मकर राशि मे महिना तयार रहा, मोठा सरप्राईज मिळणार आहे, लकी महिना ठरणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मकर राशीच्या जातकांसाठी येणारा महिना केवळ शुभच नव्हे, तर नियतीच्या पटावर एक मोठं वळण घेऊन येणारा ठरणार आहे. हे काळ म्हणजे शनीच्या स्वराशीत असलेल्या प्रबळ प्रभावाचा कालखंड आहे, जिथे ब्रह्मदेवांनी खास तुमच्यासाठी नवं अध्याय लिहिलं आहे. या महिन्यात तुम्हाला गुप्त सरप्राईज, आर्थिक लाभ, प्रेमातील उधाण, आत्मप्रबोधन आणि कौटुंबिक सुख या साऱ्याचा अनुभव एकाच वेळेस येण्याची शक्यता आहे. एक. शनीचा प्रबळ प्रभाव, ब्रह्मयोग तयार होत आहे. मकर राशीचा स्वामी असलेला शनी सध्या स्वराशीत असून त्याचे स्थान मजबूत आहे. जेव्हा ग्रह त्याच्या घरात असतो, तेव्हा तो आपल्या सर्व गुणधर्मांसह फळ देतो. या महिन्यात शनीची तिसरी, सातवी आणि दहावी दृष्टी तुम्हाला अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. विशेषतः जे लोक अनेक वर्षांपासून संघर्ष करत होते, त्यांच्यासाठी आता एक मोठा सकारात्मक वळण येणार आहे. शनीच्या प्रभावाची ठळक वैशिष्ट्ये: संयम व कष्टांची फळं मिळणार. जुने कर्म आता परत येणार, पण चांगल्या स्वरूपात. कर्मठपणा, अनुशासन आणि दूरदृष्टीचं बक्षीस मिळणार. नवे प्रोजेक्ट, उत्तम संधी आणि प्रसिद्धी मिळण्याची शक्यता. दोन. आर्थिक क्षेत्र आश्चर्यकारक गतीने भरभराट. मकर राशीचे जातक हे नेहमीच संयमी, शिस्तबद्ध आणि कष्टाळू असतात. या महिन्यात आर्थिक क्षेत्रात एक अचानक गती निर्माण होईल. त्याचे मुख्य कारण म्हणजे शुक्र आणि बुध यांची युती. ही युती तुमच्या धनस्थानावर विशेष सकारात्मक परिणाम करत आहे. अपेक्षित आर्थिक लाभ, जुनी थकीत रक्कम परत येईल. कोर्ट, जमीन अथवा मालमत्तेशी संबंधित कामात यश मिळेल. भागीदारीतून किंवा गुंतवणुकीतून फायदा होईल. बोनस, इन्सेंटिव्ह किंवा पदोन्नतीमुळे आर्थिक वृद्धी. विशेष लाभ होणारे क्षेत्र I T, प्रशासन, रिअल इस्टेट, शेअर मार्केट, कृषी संबंधित व्यवसाय. तीन. नातेसंबंध आणि प्रेमजीवन. प्रेमात नवे वळण. मकर राशीचे जातक प्रेमात फार खोल जातात. त्यांचं प्रेम हे शब्दांपेक्षा कृतीत अधिक दिसतं. या महिन्यात तुमच्या जीवनात एक अशी व्यक्ती येईल जी तुमच्या मनाचा ठाव घेईल. आधीपासून असलेले नाते अधिक गडद होईल किंवा नवीन नात्याची सुरुवात होईल. संभाव्य घडामोडी: एकट्या व्यक्तींना योग्य जोडीदार मिळेल. विवाहाची बोलणी निश्चित होऊ शकतात. जुने नातेसंबंध सुधारतील. विवाहित लोकांसाठी रोमॅन्टिक वेळ, नवीन समजूत. चार. करिअर आणि व्यवसाय, गुप्त दारं उघडणार. शनीच्या कृपेने तुम्हाला मेहनतीचं फळ मिळणार आहे. विशेषतः या महिन्यात जे लोक सातत्याने प्रयत्न करत होते, त्यांना एका गुप्त स्रोताकडून संधी मिळू शकते. विशेष शक्यता: उच्च पदावर बढती, विदेशात जाण्याची संधी, नवे प्रोजेक्ट, क्लायंट्स मिळतील. तुमचं नेतृत्व स्वीकारलं जाईल. कोणते लोक विशेष लाभात? सरकारी कर्मचारी, सैनिकी क्षेत्रातील लोक, उद्योगपती, शिक्षणतज्ज्ञ.
पाच. घरगुती आयुष्य, आनंदाचा प्रवाह. मकर राशीचे जातक अनेकदा जबाबदारीने घर सांभाळतात. आता ही जबाबदारीच त्यांना आनंद देईल. काय होणार? घरात शुभ कार्य, साखरपुडा, विवाह, बाळाचं आगमन. घरातली जुनी भांडणं मिटतील. नवी गाडी, घर अथवा फर्निचर घेण्याची शक्यता. वडीलधाऱ्या माणसांचा आशीर्वाद मिळेल. सहा. आरोग्य आणि मानसिक स्थैर्य, आत्मशक्तीचा जागर. मकर राशीसाठी हा महिना नवा जन्म घेण्यासारखा ठरेल. शरीराला नवसंजीवनी मिळेल आणि मन प्रसन्न राहील. आरोग्याशी संबंधित फायदे: जुने आजार बरे होणे, वजन नियंत्रित होणे, मानसिक त्रासातून मुक्ती, ध्यानधारणा, योगाभ्यास आणि आध्यात्मिक प्रवृत्तीत वाढ. सात. अध्यात्म, स्वप्न आणि दैवी संकेत, नियती बोलते. या महिन्यात तुम्हाला अनेक वेळा गूढ स्वप्न पडतील, जणू ब्रह्मदेव स्वतः काही सांगत आहेत. कोणत्यातरी मंदिरात जावंसं वाटेल, कोणीतरी अचानक तुम्हाला मंत्र देईल किंवा एखादं पुस्तक वाचताना तुमचं डोळ्यांसमोरचं जगच बदलून जाईल. विशेष संकेत: स्वप्नांमध्ये पाणी, दीप किंवा मंदिर दिसणे, निळ्या रंगाचा प्रभाव वाढणे, कुणी अचानक तुमच्याशी आत्मिक विषयावर संवाद साधणे. आठ. शुभ दिनांक आणि योग. चार मे, चंद्र शुक्रयुत, प्रेमसंबंध आणि सौंदर्यवृद्धी. मे अकरा, मंगळ राहू चतुर्थ दृष्टी संपते, संघर्ष समाप्ती. मे सोळा, गुरुची शनिवर दृष्टी, आशीर्वादात्मक योग. मे तेवीस, पौर्णिमा, मनशांती, इच्छापूर्ती. मे अठ्ठावीस, सूर्य बुध युती, संवादात चतुरता, करिअर संधी. नऊ. विशेष उपाय. विसर्ग. एक. शनिवारी काळ्या कुत्र्याला पोळी खाऊ घाला. दोन. प्रत्येक सकाळी अकरा वेळा शनी गायत्री मंत्र म्हणा. तीन. ज्योतिषी सल्ल्याने एक निळा किंवा नीलम धारण करा. चार. दर शनिवारी एका गरीब वृद्धाला अन्नदान करा. पाच. तुळशीला तुपाचा दिवा लावा आणि ओम नमः शिवाय जपा. शेवटचा संदेश, या महिन्यात मकर राशीसाठी नियतीने एक गूढ आणि आनंददायक योजना आखली आहे. हे केवळ यशाचं किंवा प्रेमाचं नाही, तर आत्मिक जागृतीचं पर्व आहे. तुम्ही जे काही वर्षानुवर्षे वाट पाहत होतात ते आता एका अशा स्वरूपात तुमच्यासमोर उभं राहणार आहे की तुम्हाला स्वतःवरही विश्वास बसणार नाही. हा महिना म्हणजे एक वरदान आहे. ब्रह्मदेवांनी तुम्हाला सांगितलेलं, तुझं वेळ आली आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.